नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
धडगाव मध्ये पारंपरिक भोंगऱ्या बाजारात उत्साहाचे वातावरण. होळीच्या पार्श्वभूमीवर धडगाव शहरात सोमवारी पारंपरिक भोंगऱ्या बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बाजारात हजारो आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी होऊन आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवले. पोलीस पाटील भीमसिंग पराडके यांच्या घरापासून सकाळी 11 वाजता मानाच्या भोंगऱ्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मिरवणुकीत शेकडो आदिवासी बांधव सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक वाद्यांच्या सुरांनी संपूर्ण परिसर दुमदुमला होता. शहरातील विविध मार्गांवरून ही मिरवणूक काढण्यात आली. भोंगऱ्या बाजारात गूळ, डाळ्या, संत्री, हार, कंगण, होळी पूजनासाठी लागणारे साहित्य, खोबरे, शोभेचा कागद आणि कपडे खरेदीसाठी आदिवासी बांधवांनी मोठी गर्दी केली होती. तसेच चांदीच्या दागिन्यांचीही मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री झाली. भोंगऱ्या बाजारात ढोल वादनाची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये जवळपास 40 ढोल वादकांनी सहभाग घेतला होता. ढोलाच्या तालावर आदिवासी बांधवांनी ठेका धरला होता. धडगावच्या भोंगऱ्या बाजारात मोठी आर्थिक उलाढाल झाली. यातून स्थानिक व्यापाऱ्यांसह शहादा आणि akkalkuwa येथील व्यापाऱ्यांनाही मोठा फायदा झाला. भोंगऱ्या बाजारात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी धडगाव पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.